वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथे संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा लवकरच. सर्वांची उत्सुकता शिगेला. संपूर्ण मंदिराचे बांधकाम झाले पूर्ण. संपूर्ण मालेगाव शहर होणार नरहरीमय. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. संपूर्ण वाशिम जिल्ह्यातील पहिले तसेच विदर्भातील सर्वात मोठे संत नरहरी सोनार मंदिर वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथे साकारत असून त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा लवकरच होणार असल्याची माहिती मालेगाव येथील सोनार ट्रस्ट द्वारा सदस्य अतुल भांडेकर यांच्यातर्फे स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला देण्यात आली. मालेगाव येथे वाशिम जिल्ह्यातून सर्वात पहिले संत शिरोमणी नरहरी सोनार यांचे मंदिर मालेगाव येथील सर्व सोनार बांधवांच्या सहकार्याने साकारले जात असून हे मंदिर नागरदास रोडवरील मातोश्री पार्क जवळ विदर्भातील सर्वात मोठे मंदिर म्हणून उभे राहत आहे. या मंदिरात गणपती, विठ्ठल रुक्मिणी, संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार, महादेव पिंड, नंदी यांच्या सुंदर अशा मूर्ती बसवण्यात येणार आहे. हे मंदिर अकरा हजार स्क्वेअर फूटच्या प्रशस्त जागेत चाळीस फूट उंच आणि पंचेचाळीस बाय बावीस असे हे मंदिर असून सदर बांधकाम लवकरच पूर्णत्वास आलेले आहे. शहरातील सोनार समाज बांधवांनी एकत्रित येऊन समाज बांधवांच्या सहभागातून संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांचे भव्य व सुंदर मंदिर उभारत असल्याने इतर समाज बांधवांसाठी सुद्धा एक प्रेरणादायी ठरत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे पहिले भव्य मंदिर उभे राहत असून शहरातील सर्व सोनार समाज बांधवांच्या सहभागातून संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांचे मंदिर बांधकाम पूर्णत्वास येत असल्याने सर्व सोनार समाजा समाज बांधवांमध्ये मोठ्या उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. लवकरच या मंदिरात संत शिरोमणी नरहरी महाराज यांची भव्य दिव्य मूर्ती बसवण्यात येणार असून प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य आणि विविध धार्मिक कार्यक्रम, यज्ञ, हवन, कीर्तनाने होणार आहे. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार समाजाचे विविध नेते आणि वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, संत आणि महंत तसेच समाजातील अनेक महिला पुरुष येणार असून सर्वांना या कार्यक्रमाची उत्सुकता लागलेली आहे. लवकरच हा भव्य दिव्य सोहळा होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष गणेश अर्धापूरकर, महेश अंजनकर, विनोद बानाईतकर, जीवन भांडेकर, अमोल कल्याणकर, ज्ञानेश्वर वाढणकर, संदीप गौरकर, डॉक्टर श्रीकांत भांडेकर, जितेश पंडितकर, राहुल गौरकर, प्रभुदास कल्याणकर, रामदास इवरकर, राहुल भांडेकर, अतुल भांडेकर आदी ट्रस्टचे सदस्य आणि समाज बांधवांच्या बैठकीत देण्यात आली.
लवकरच प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तारीख जाहीर करण्यात येत असून जास्तीत जास्त संख्येने या भव्य दिव्य सोहळ्यात उपस्थित राहावे. पुन्हा लवकरच भेटूया या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या रूपरेषा आणि पत्रिकेसह. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय नरहरी.